आईला गोळ्या, लग्नाचा सीझन आला पण आणि गेला पण.
काय रे?
मी त्या लग्नाच्या सीझनाच्या आधी मी कोरा होतो आणि लग्नाच्या सीझना नंतर मी कोराच आहे.
हा हा.
आईला पण गोळ्या काय कळणार काय करावं ती.
अय बांड्या, माझ्या डोक्यात आहे ना एक मस्त आयडिया आहे.
हा कसली रे?
ती आयडिया जर वापरली ना तुझं 100% दुसरं लग्न होणार. आणि एकदा का तुझं दुसरं लग्न झालं तर गुतलाच म्हणायचं.
आईला दुसरं लग्न होय? सांग ना, सांग ना आयडिया सांग ना.
आयडिया.
सांग ना पटकीन.
ओ गुळदादा, खुरपी आणल्यात, चला लवकर.
ए गप्प खुरप लागायचं, जा जा खुरपायला.
अरे
महत्वाचं सांगायला गोळ्या, सांग रे गोळ्या.
खुरपायचंय नाही का आपल्याला.
हा.
ए बांड्या ऐक ना, तुला नंतर सांगतो ना.
हा
तेवढं दोन सारे खुरपायचेत मला, तेवढं खुरपून झाल्यावर सांगतो ना.
आता सांग की पटकीन.
अरे ते असं गडबडीत सांगायचं काम नाहीये. थोडं मला माझं काम झालं ना मग कसं मी निवांत होईल, मग तुला निवांत सांगतो. अरे डिटेल मध्ये सांगावं लागेल ना तुला.
डिटेल मध्ये का? एक काम कर, घे खुरपी, चल खुरपीचा खुरपीचा सांग मला, असं वाटाणे सांग, चल पटकीने.
हा. म्हणजे तू येतो का?
हा मग पटकीने होईल ना?
चालेल चल मग. हा पटकन करू आणि मग तुला आयडिया सांगायला मोकळं झालं मग मी.
चल चल पटकीने, ए, चल कर ना पटपट.
चालतंय चल. चल.
ए बांड्या, उरक पाटापाटा, अजून लय राहिले.
ओ काय नाही ना. ए गोळ्या सांग की राव आता.
अरे सांगतोय की तू तर काम तर कर पुढे बघून. अरे एवढं लगेच गडबडीत असतं का? तू सांगतो म्हणलं ना. आणि हे बघ आमच्याकडे सारखं सारखं माग बघू नको, पुढे बघून काम कर. कसं आहे माहिती का, जल्दी करायची नाही रे, जल्दी का काम शैतान का होता है.
हा बरोबर आहे,
हा काम कर तू, आम्ही काय पळून नाही चाललो.
अरे अरे बांड्या, काम झालं सांगून गुळदादा, तू पटापटा हातपाय चालव, लवकर झालं लवकर सांगेन.
सांगशील ना पण.
हा
हा तो
थांब आता, पटपट बघ आता, दोन दोन हाताने खुरपितो.
हा.
भांड्या, आयडिया आहे ना माझ्या डोक्यात एकदम फिट आहे.
हा
आयडिया शिस्ती माझ्या डोक्यात.
हा
तू अजिबात काळजी करू नको. योग्य वेळ आली ना मी तुला ती आयडिया सांगणार म्हणजे सांगणार. पण कसं आहे माहिती का, तुला तर माहिती आहे मी लय बिझी माणूस आहे, मला लय काम असते. वर्क फर्स्ट, पहिले काम, कामाला महत्व पहिलं. तुला तर माहिती आहे मी लय कष्टाळू माणूस आहे, आहे का नाही?
नाही नाही आहे आहे काय काय काम आहे
हा आता काम जित्राबांचं शेण काढायचंय, तेवढं काढून झालं की लगेच सांगतो तुला.
त्याला? काय ते एवढं कुठं अवघड काम आहे? मी आहे की, चल मी काढू लागतो तुला.
काढू लागतो का?
मग चल पटापटा, आपण आयडिया सांगा.
चालतंय चल मग. हा सांगतो ना. आयला करणे
आईला भारी,
हा, आता शादा बरोबर होणार आहे आपलं.
खुरपून तर झालं, आता शेण काढून बी होईल.
चालतंय.
आईला आता फक्त गोळे कोण आयडिया घेतो, मग माझं बी दुसरं लग्न त्याच्या आईला. समजते का? ए गोळ्या सगळं शेण उचललंय, सांग की आता आयडिया.
काय?
पाहिला अय अहो गुळदादा, आपल्या इथं लोड शेडिंग चालू झाली, कुठे करायची गुरांची आपली, चला लवकर.
अरे हा कुठे राहिली नाही का?
मग काय
हायला ए बांड्या, ते कुट्टी करून टाकू दे ना एकदा, मग सांगतो ना तुला.
अरे आता कसं ते मुख्य जित्राबाई राव, तुला भूक लागल्यावर तू कसा जाऊन खातो का नाही? आणि मग त्यांच्या पोटाचं नको का बघायला? त्यांच्या पोटाचं कोण बघन? एकदा कुट्टी होऊ दे, त्यांना कुट्टी टाकतो, मग एका मिनिटात तुला आयडिया सांगतो.
कुट्टी करायची ना,
हा
हा
मग मी करतो ना कुट्टी.
करशील का?
मग
चालेल मग कर.
जमलंच मग.
चल लवकर, उशीर करू नको आणि आयडिया सांग पटकीने.
चल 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 चल.
चला चला, मला नाही माहिती.
तुला माहिती आयडिया काय? ए गोळ्या आयडिया सांग. ए गोळ्या सांग की रे आता.
हा अरे सांगतो ना, काम तर होऊ दे. हे बघ, ते पुढं बघून कुट्टी कर, नाही तर त्याच्यात बोट बीट घालशील, करशील काहीतरी उलट पालट. तुला माहिती आहे ना मी लय कष्टाळू माणूस आहे. एवढं काम होऊ दे मग सांगतो.
सांगशील ना पण?
हा
गोळ्या आता सगळे काम करून झाले, आता सांगणार आयडिया.
तेच तर ना बांड्या, सगळे काम करून माझे हात पाय लय दुखायला लागले, त्यामुळे आयडिया बाहेर यायना रे.
तो काय काम केलेस
मग एवढं काम कोणी केले?
मग?
मग जा, मग मी आयडिया नाही सांग.
अरे नाही बाबा थांब,
अरे अ बांड्या, अरे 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 पाय दाबायचे तू.
ए ए अरे
मग दाबायला ना हात पाय.
हा. अरे अरे बांड्या, गाय कुठे दाबितो तू?
आता सांग आयडिया. सांग ना आयडिया,
मारशील बिरशील त्या गोळू दादाला.
सांग आयडिया आयडिया.
हात दाब, चल. हा आयडिया मेवणी बाई.
ए मी बाई मला हो म्हणीन बाई.
अरे तुला मेवणी बाई सोबत कोण म्हणते लग्न कर? मेवणी बाई चालली. अ मेवणी बाई इकडे इकडे.
अरे यार तिला कशाला बोलीत, आयडिया सांग की.
काय हो?
हे बांड्या, तुला काय माणूस की बिनूस की काय हाय का नाही? हा थांब जरा तू. मेवणी बाई काय चाललंय?
हा बोला की. काय नाही हो.
तुम्हाला काय काम बीम नाही का?
हाय की काम नसन असं होणार आहे का? तिकडच चालली मी.
मग जा की मग, कशाला इथं महत्वाची आयडिया सांगणार आहे गोळ्या मला.
बर ए बांड्या,
अरे तू का मला हाकलतो? त्यांनी बोलवलंय ना मला.
मेवणी बाई बसा 2 मिनिटं बसा जरा.
हा हा हा.
अरे बांड्या, कसं असतं माहिती का, माणुसकी नावाचा प्रकार ठेव रे जरा अंगामध्ये. असं माणूस घाण्यासारखं नको वागू.
कोण पोरगी पण नाही बघायचं तुला मग असे नाही.
माणसं हा माणसं जोडायचे असते, तोडायचे नसते.
आता माणुसकीचा विषयच निघलाय तर म्युनीबाई तुम्ही करसाल का माझ्यासोबत लग्न?
अरे पळे ए गोळ्या, चल मी जाते बाबा, मला लय काम धंदे, त्या बंड्याला काय काम नाही, चल.
चालेल जावं तुम्ही.
हा.
ए जाऊ दे गोळ्या, आता म्युनीबाई बी गेल्या, आता सांग की आयडिया.
आयडिया बंड्या, तुला जर दुसरं लग्न करायचं असेल तर तू काय कर माहितीये का, तू एखादी पोरगी पळून आण आणि तिच्यासोबत लग्न कर. आयडिया कशी वाटली? आयडिया कशी वाटली करण्या?
नंबर 1.
कशी वाटली आयडिया बंडू?
कशी वाटली आयडिया बंडू? काय राव सगळे काम करून घेतले माझ्याकडून, असली भंगार आयडिया देते तोय.
अरे कसली भारी आयडिया आहे राव.
काय का पोरगी पळून आणायची का?
हा मग
अरे माझ्यासोबत एखादी पोरगी पळून जायला तयार असती ना तर मी मागच लग्न केलं असतं. आणि एक बी पोरगी माझ्यासोबत पळून जायला तयार होत नाही. असली भंगार आयडिया देतात का तुम्ही मला? हा काम करू, थांबा जरा तुम्ही. थांबा.
ए यार,
सरपंच वाचवा, वाचवा सरपंच,
थांबा थांबा, सरका सरका तुम्ही, तुम्ही सरका,
ए बांड्या, अरे
सरपंच वाचवा, वाचवा सरपंच,
तुम्ही सरका,
बांड्या, अरे का त्या बारीक पोरांना मारतो तू लेकरांना? ए
वाचवा सरपंच,
सरका तुम्ही.
अरे
काय बारीक आयो आईला.
अरे एवढा तू शहाणा सुरता गडी, तुला कळायला पाहिजे, बारीक लेकरांना मारतो तू कशात?
काय
थांब जरा 2 मिनिटं.
वाचवा सरपंच.
ए थांबा, काय झालंय?
काय झालं म्हणजे? मला म्हणला ती काय दुसऱ्या लग्नाची तुला आयडिया देतो, माझ्याकडून सगळे काम करून घेतले तर आणि तसली भंगार आयडिया दिली.
कसली भंगार आयडिया, कसली भंगार आयडिया दिली तुला?
कसली भंगार आयडिया म्हणजे मला काय म्हणलं माहिती कधी?
हा काय?
मला म्हणलं पोरगी पळून नी आणि तिच्यासोबत लग्न कर, म्हणजे अशी आयडिया असती का? हा हे बघा सरपंच, तुम्हाला सांगतो, पोरगी जर माझ्यासोबत एखादी पळून येणारी असती तर मी मागच लग्न नसतं का केलं?
ए
केलं असतं का नसतं सांगा? यांना ना माझ्याकडून सगळे काम करून घ्यायचे होते म्हणून ह्यांनी शाळा केली आहे.
ए तुम्हाला काय कळतं का नाही रे? हा काय लागा पोर आहे तुम्ही.
असली असली आयडिया देते मग सरपंच तुम्ही सरकार ह्यांना सोडीतच नसतो मी आज.
ए यार बंडू, अरे ही ना गावाला कधी ना शांतच राहून द्यायची नाही बाबा. चला आपलं देवदर्शन करू आणि जावा पुढं.
ओय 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 गोळा करणे इकडे अरे ऐक ना, माझं एक काम कर ना, ही बंड्याला चिठ्ठी दे ना.
बंड्याला द्यायची ना?
हा हा, पण नक्की देणार ना?
चालते देतो. हा देतो देतो, जावा.
चाल.
हा. करण्या चिट्टी
काय त्याच्यात गुरुदादा?
चल सांगतो तुला.
चला मग.
ए बांड्या थांब, हे घे चिट्टी, मेवणी बाईनी तुला द्यायला दिली.
कार गोळ्या चिठ्ठी कुणी दिली?
हा मेवणी बाईनी.
दे दे ना.
असं नाही देणार.
असं नाही देणार म्हणजे ते युनियन मला दिली.
मी 1000 रुपये घेईन तवा देईन.
कसे? ए पैसे पैसे काय नाही, ती चिठ्ठी दे.
नाही बांड्या अजिबात नाही. मग चाललो मी घेऊन.
अरे पण ए अरे ते युनियन दिली ना मला, दिली चिठ्ठी.
मेवणी बाईनी दिली जा.
अरे पण मला दिली ना ती ना.
मग दे ना 1000 रुपये.
नाही पैसे नाहीत माझ्याकडे, ती चिठ्ठी गप.
तू नाही नाही देत का?
हा नाही पैसे नाहीत. ए बरं थांब एक मिनिट, 500 रुपये देतो.
चल रे करणे आपण. नाही 1000 रुपये चाललो मग.
ए अरे बरं देणारच नाहीत का मग?
नाही देणार 1000 रुपये घेतल्याशिवाय.
हा धर,
1000 रुपये
हा दे आता, दे आता चिठ्ठी दे ना.
करण्या जरा खिशात ठेव.
ए गोळ्या चिठ्ठी दे म्हणतोय, दे दे ना.
अरे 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 बांड्या
अहो गुरुदादा 1000 रुपये भेटले आपल्याला, चला. 1000 भेटले, 1000 भेटले.
करण्या
चिठ्ठी द्या गुरुदादा. ए बाट्या, खाली काय बघ चपली तुया.
हा कुठे
आज
कुठे चिठ्टी दे, चिठ्ठी दे गप्पा, चिठ्ठी द्या, चिठ्ठी दे.
कुणाके कुणाके कुणाके?
कोणाकडे
तुझ्याकडे तुझ्या हातात आहे चिठ्ठी दे, चिठ्ठी दे.
हा हा जर खाली ठेवली जा.
पैसे घेतले, पैसे पैसे घेतले का तुम्ही?
बघ
पैसे घेतले का? सोडा.
बरं भेटलं ना चिट्टी?
हो भेटली.
हा जा मग. चल करण्या.
चला आपलं.
शायद मेरे शादी का ख्याल म्योनी बाई के मन में आया है, इसीलिए म्योनी बाई ने लव लेटर भेजा है. शायद मी पाकिटी जाऊन लग्न करतो, आता दमच निघत नाही गाडी. ए तुषार, एक मिनिट थांब. ही चिठ्ठी हळू आणि प्रेमाने वाच,
बर.
हळू वाच, हळू.
साखर 5 किलो, शेंगदाणे 2 किलो, मीठ.
ए असं काय वाचतोस?
मग?
असं नाही, नीट वाच. प्रिय बंडू पासून सुरुवात असेल, प्रिय बंडू.
हा, प्रिय बंडू, साखर 5 किलो, शेंगदाणे 2 किलो, मीठ 1 किलो, तांदूळ 5 किलो.
ए काय वाचायला लागला इकडे?
ते चिठ्ठी वाचितोय ना.
हे अडाणी दिसत आहे बी. नीट वाचत.
काय झालंय?
चांगल्या माणसाकडून वाचून घ्यावं लागलं. अहो सरपंच एक मिनिट थांबा.
कार बांडा,
आईला बरं झालं, लय देवासारखे धावून आले. दुसऱ्या अडाणी, दुसऱ्याला वाचता बिचता काय येत नाही.
काय झालंय काय?
आईला चिठ्ठी वाचून दाखवा एवढी. सरपंच हुशार आहेत तेवढे. हा
साखर 5 किलो, शेंगदाणे 2 किलो, मीठ 1 किलो, तेल 2 किलो, चहापत्ती.
सरपंच नीट जरा जरा उलटी सुलटी करा, जरा उलटी धरली असेल नीट वाचा जरा. त्या चिठ्ठीची सुरुवात अशी प्रिय बंडू पासून असेल, माझं तुझ्यावर अतोनात खूप खूप प्रेम आहे, आणि खाली असेल तुझीच आहाय हाय, अशी चिठ्ठी वाचा की जरा.
अरे तुला नेमकं झालंय काय बंडू? ही चिठ्ठी किराणा मालाची आहे.
किरण मालाची काय?
हा हे बघ, कपड्याचा साबण, शॅम्पू पुडे, बिस्किट पुडा, तांदूळ 5 किलो, किराणा मालाची चिठ्ठी.
किरण मालाची काय?
हा ए बंडू, बंडा, अरे.
ए गोळ्या करणार, थांबा थांबा एक मिनिट.
काय रे
असली कसली चिठ्ठी दिली ही?
असले कसले म्हणजे?
हा अरे किराणाची यादी ही, म्हणजे मेन्यू ही चिठ्ठी दिली होती का?
हा माहिती आहे आम्हाला. हा हीच चिठ्ठी दिली.
हीच?
हा.
आयला वराव, मला वाटलं लव्ह लेटर बिव लेटर आहे काय काही, त्याच्यासाठी मी तुम्हाला 1000 रुपये दिले. 1000 रुपये द्या माझ्या माघारी.
ए बांड्या, लव्ह लेटर आहे म्हणून बोललोय का आम्ही असं? असा उल्लेख तरी घेतलाय का आम्ही कुठं? हा लव्ह लेटर म्हणून तू काय उगाच लागला सांगायला आम्हाला?
1000 रुपये देणार नाहीत तुम्ही?
देणार नाही ते मिळून बाईन, तू बघून घे तिकडे गोंधळ घाल.
देणारच नाहीत.
नाही देणार. अयो अयो अयो, अरे ते आम्हाला
पळा पळा पळा, 1000 रुपये पळा.
आम्हाला
अ मिनीबाई थांबा,
हा काय?
ही चिठ्ठी तुम्ही द्यायला लावली होती का गोळ्या करण्याला मला?
हा
किराणा मला चिठ्ठी का?
हा, किराणा मालाची आहे.
आयला वराव, या चिठ्ठीच्या नादात माझे गोळ्या करण्याला 1000 रुपये गेले ना, आणि वरून हाणले बी मला त्यांनी लय.
कसं काय 1000 रुपये गेले तुझे?
आता ही चिठ्ठी तुम्ही दिली ना, मला वाटलं लव्ह लेटर आहे काय की, पण मग
हा. अरे काय बंड्या, मी काय तुला लव्ह लेटर लिहिल काय?
ती द्यायला गेलते ना, मग ती देण्यासाठी त्यांनी 1000 रुपये घेतले माझ्याकडून चिठ्ठीसाठी. या
अरे तूच मला काल बोलला ना किराणा मालाची चिठ्ठी लिहून ठेव मी आणतो म्हणून.
अरे हो, लक्षातच नाही राव माझ्या.
अरे काय धर जा आण आता.
आणू का?
हा आण जा.
लव्ह लेटर लिहिला.
अरे जा बाबा.
थांबा थांबा, काय हो पाहुणं गावात नवीन दिसताय?
बोला की, बोला की. हा, बरोबर ओळखलं ना तुम्ही.
हा ना, कुठे चालले?
सरपंच चालू होतं जरा.
सरपंचाकडे?
हा,
काय हो कशाला?
काम आहे जरा.
काय त्या सरपंचाच्या नादी लागता राव, ते सरपंच एवढं काही शान आहे का तवा त्याच्या नादी लागताय राव?
काय सांगता?
हा अहो निवळ गाय बनायते ते अजिबात नुसतं सरपंच म्हणून सरपंच झाले, अजिबात काही काम करीत नाही गावामध्ये.
होय.
बघा ते कसं आहे माहितीये का, ते उग गावामध्ये माझा दरारा आहे म्हणून ते निवडून आलंय.
होय, तुमचा दरार आहे?
हा माझं थोडं जरा लोक ऐकतेत ना म्हणून लोकांना सांगितलं चांगला माणूस आहे, जरा थोडं जरा निवडून द्या त्यांना.
होय का?
लोक हा सांगितलं म्हणून असं निवडून आलेलं आहे ते, नाही तर ते काय काम अजिबात करीत नाही ते.
होय का? है ना, आणि आमची बहीण पण अशीच म्हणते बरं का त्यांना.
बघा बघा तुम्हाला बोललो ना.
हा, हा.
बरं तुमची बहीण कसं काय म्हणते तुम्हाला असं म्हणजे सरपंच?
ते सरपंच आमचे दाजी आहेत ना.
खरं काय?
मग काय खोटं सांगतो काय?
अहो काय राव पाहुणे, आधी सांगायचं ना राव. अहो, सरपंच सरपंच म्हणजे लय एक नंबर माणूस आहे.
हा. काय सांगता?
हा, सगळ्यांच्या सुखा दुखात आडी अडचणीत गावातला सगळ्यात धावून येणारा माणूस म्हणजे सरपंच.
होय होय.
लय भारी माणूस आहे. आता मी तुम्हाला जे सांगितलं ते काय मनावर घेऊ नका एवढं, ते आपलं चालूच असते.
नाही, अजिबात घेतलंच नाही मी. <laughs> बरोबर.
पण सरपंच म्हणजे एक नंबर माणूस हा.
होय ना?
आज तुम्हाला हे जे काही दिसतंय ना हिरवं हिरवं, ते सगळं सरपंचामुळे.
हा, कुठे हिरो?
अहो म्हणजे हे झाड बिड, पाण्याची टाकी, परत ते सगळं जे काय आहे ते मंदिर बिंदिर, हे सगळं सुधारणा सरपंचांनी केली.
हा हा, होय ना?
हा, लय कामाचा माणूस आहे सरपंच आमचा.
<laughs> मला माहितच नव्हतं राव, नवीनच सांगताय तुम्ही.
<laughs> बरं मग आता कसं आहे माहितीये का, सरपंच तुमचा मेवणा म्हणल्यावर तुम्ही आमचे मेवणे, बरोबर का नाही?
हा. हं. बोला की. हा, होय का? नाही, पण बहीण बिन काय मागू नका आता, बहीण झाली आमचं, तेवढीच बहीण होती.
नाही नाही बहीण नाही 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 तरी बघा तुमच्याकडे असले तर एकडे.
मेवना लगेच मग चिकटू नका आम्हाला. हा, नाही तुमच्या मापाची नाही भेटायची.
बर चालेल ठीक आहे, काय हरकत नाही.
बर,
पण हे बघा पाहुणा, आता तुम्हाला सांगतोय, सरपंचाचा मेवना ते आमचा मेवना.
बोला. हा,
आता तुम्ही आहे ना पहिला आमचा पाहुणचार घ्यायचा, त्या बिगर तुम्हाला मी पुढे जाऊ देणार नाही बघा.
नाही नाही नाही, गडबड आहे हो जरा मला.
नाही असू द्या, आता ही गडबड तुमच्या मागे असणारच, पण आधी आमचा पाहुणचार मग सरपंचाचा पाहुणचार, तसा मी तुम्हाला जाऊच देणार नाही.
हा हा, बरं बरं. मग आणा बाटली भर पाणी पटकून.
बाटलीभर पाणी कशाला?
मग पाहुणचार कसला?
अहो, बाटलीभर पाण्याचं सोडा, तुम्हाला आहे ना आज मस्त चिकन मटनचा बेत करतो माझ्या घरी.
हा, चिकन का मटन?
अहो चिकनचा बेत करतो बस का.
बरं बरं. नाही पण ते दाजी आमची वाट बघते तो.
अहो सोडा हो, दाजीला म्हणा थांबलं आता पाहुण्याकडे.
नाही सोडा नको.
नाही नाही आता तसं जाऊ देत नसतो.
हा हा, काय करता?
चला आपण काय करू माहितीये का, गावात जाऊ आणि 1 किलो भर चिकन घेऊ.
असं म्हणताय का?
हा.
बसा मग, जमल काय?
बसतो, माग बसतो.
बोला. हा, मग आता काय गाडी चालवायचा विचार होता काय?
नाही नाही बसतो, चला.
हा बरं, चला चला चला. आता काय पाहुणं तुम्ही लईच आग्रह केला आणि चिकन म्हणलं माझ्या बी तोंडाला पाणी सुटलंय.
नाही नाही आता हा चला चला.
पाहुणं तुम्ही शर्ट काढता का माझा?
पाहुणं थांबा जरा, थांबा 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 थांबा.
हा यायला यायला. काय झालं गाड्या?
अहो जरा एक प्रॉब्लेम झालाय जरा. पाहुणं थांबा जरा, थांबा.
काय झालं आता?
अहो काय झालंय माहितीये का, माझं पैशाचं पाकिट आहे ना घरीच राहिले.
काय झालं? बर
तुम्ही काय करा, मला एक 500 रुपये द्या, गावात जातो चिकन घेऊन येतो. घरी गेला गेलाय ना तुम्हाला आहे ना पहिलं तुमचे 500 रुपये देतो आणि मग आहे ना आपण मस्त चिकन बिकन खाऊ मस्त.
असं म्हणता का?
हा
देतो आता काय.
द्या द्या द्या. नाही एवढे नको, 500 रुपये द्या फक्त.
बर 500
हा हा ओके. बरं पाहुणं काय करा माहिती आहे का, तुम्ही इथं थांबा.
इथंच थांबू का?
हा मी जातो फाट्यावर, लगेच चिकन घेऊन येतो. इथून हालू नका फक्त. हा इथं थांबा, मी आलोच.
बरं बरं बरं. लय ऊन लागते गाड्या, जरा सावलीला येतो गाडी. कधी यायचं काय गाडी हो.
अरे, राम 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 राम.
अरे राम राम. काय म्हणतो शेठ, काय झाले?
काय नाही, मस्त मजेत आहे बघा. <laughs> कसं काय आले?
दाजीकडे आलो होतो जरा.
बरं दाजीकड राहिला आपली गाठ कवा पडलेली माहिती का?
हा हा ना, हा ना, खरी गोष्ट आहे.
लग्नातच पडलेली आहे. त्याच्यावर तुम्ही बी काय इकडे जास्त फिरकले नाही आणि मला बी कसं कामधंद्याने फिराय येत नाही ना, त्याच्यामुळं आता काय करू माहिती का, तुम्ही आलातच ना तर चला घरी जाऊन चहा बी मस्त करू उगा.
हा ना, हा ना.
घटवट दुधाचा चहा करू, चला.
कसला?
घटवट दुधाचा चहा पिऊ, चला.
नाही आलो असतो बरं का, ते एक जोडीदार गेला इकडे जरा, तो म्हणला पाहुणचार करतो तुमचा.
हा
आता तुमच्या संग आले तो नाराज होईल.
हा मग तेवढं आहे, पण बघा त्याचं झालं की पुन्हा या घरी.
हा नाही आहे ना दिवसभर, मग मारतो चक्कर तुमच्याकडे.
बरं चक्कर मारा मग तेवढा.
हा चाल. हा <laughs> काय आहे तसंच बघा की काय.
बरं ठीक आहे. तब्येत पाणी व्यवस्थित आहे का? बरं बरं, घरचे पाणी व्यवस्थित ना?
हा एक नंबर.
बरं ठीक आहे, येऊ का?
हा या सावकाश.
मग चहा प्यायला या पण. हा हा.
हा हा
काय राव पाहुणं, अहो इकडे खाली.
हा तुम्ही होय. आणलं का चिकन? कुठे कुठे चिकन?
अहो अहो तुम्हाला मी तिथं थांबायला लावलं होतं, तुम्ही इकडे कशाला आले?
चला पटकन बसा बरं. हो तिथं काय ऊन कसलंय राव, उन्हाने काय नको नको झालं म्हणून आपल्या इथं सावलीला आलो तर तुम्ही म्हणताय तिकडे काय, इथं कशाला?
बरं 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 झालं सावलीला आले. बरं एक काम करा, अजून 200 रुपये द्या, मी डायरेक्ट आहे ना मटणच घेऊन येतो तुम्हाला.
बोला. 200 रुपये?
हा अहो काय झालंय माहितीये का, मी गेलतो चिकन आणायला. चिकन आणायला गेलो, चिकन घेता घेता विचार आला मनात, आयला पाहुणं काय रोज रोज आपल्याकडे येणार नाही, त्यामुळे म्हणलं चिकन घेण्यापेक्षा ना पाहुण्याला डायरेक्ट आहे ना मटन घेऊ आणि मटनच खाऊ घालू डायरेक्ट.
वा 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 वा, व्हेरी गुड व्हेरी गुड.
हा
मग देऊ म्हणता का 200?
हा तेवढे 200 रुपये द्या, तेवढेच कमी पडते. मी लगेच जातो आणि घेऊन येतो मटन.
पण
पैशाची तुम्ही अजिबात काळजी करू नका.
हा.
घरी गेल्या गेल्या पहिलं तुम्हाला पैसे देतो.
असं म्हणता का?
हा, मग मटण करून खाऊ बस का.
या मग, या लवकर आता.
हा.
काय आहे, ती दाजी वाट बघतात परत.
हा. हे बघा, आता मात्र इथून कुठं हलू नका बर का.
एक पाऊल हालत हालत नाही पुढे, पण तुम्ही लवकर या जरा,
हा, मी असं गेलो आणि असं आलो बघा.
या लवकर.
हा, आलोच.
हम्म.
तुम्ही सरपंचाचे मेवणेच ना तुम्ही?
हा
आयला ओळखलं बरं का मी लांबून.
होय ना.
चला सरबत बिरबत पिऊ घरी.
सरबत सरबत बिरबत नको राव. काय ते काय झाले माहितीये का, तुमच्या गावातला एक पाहुणा भेटला, ते जरा जिगरीच निघला आपला.
हा
ते म्हणले जरा पाहुणचार करतो.
हा हा
मग आता ते गेले जरा बाहेर गावात जा गेलेत, म्हणलं आता त्यांना नाराज करून जमायचं नाही. आता तुमच्याकडे जायचो आणि ते यायचे, मग ते हो का चुकी होईल.
हा. सरबताला किती वेळ लागायची पाहुण?
नाही ते म्हणले इथून हलूच नका. आता सरबत प्यायचं म्हणले हलावतं थोडं लागेल का नाही, आणि तुम्हाला ग्लास हलावा लागेल ती गोष्ट वेगळीच.
बर तेच तर मग. हा, ते आहे.
हा हा
मग एक काम करा, त्यांच्याकडून जाऊन आले हो या सरबताला.
हा मग तसं करतो ना. हाय दिवसभर आहे आज.
काय टाइम लागायचं येऊ मग.
हा, चालते. हा चालते.
हा, सरपंचाला राम राम सांगा.
हा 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 तुमचं तुम्ही घालत जा की राव.
<laughs>
सरपंचाला राम राम घाला. एका व्हायचं गेले राव.
आईला या मेवण्यानी सकाळी 9ला फोन केलाय, आलोच म्हणला 5-10 मिनिटात, दुपार झाली फार तरी याचा तपास नाही अजून. काय गोळू शेठ,
सरपंच काय हो?
आज काय गावामध्ये नवीन कुटाने?
नाही काय नाही काय नाही, कुठं नाही बिट्टा नाही, अजिबात काय नाही, सगळं बंद केलं आजपासून. हा गोळा आहे ना सगळ्यांच्या मदतीला धावून जाणार, सगळ्यांचे काम ऐकणार आणि एकदम असं सज्जन झालोय बघा मी.
खरं काय?
हा, कुठं नाही बिट्टा सगळे बंद.
म्हणजे आता काय टाकाटाकी काय करणार नाही,
टाका टाकी तर बंदच.
म्हणजे गावातल्यांना कोणाला काय हे देणार नाही, त्रास देणार नाही.
नाही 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 नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
हायला गोळ्या, मला आज आहे ना धन्य झालो बाबा मी, इतकं भारी वाटतंय ना मला आज किंवा आज गोळ्या कुटाने करणार नाही गावात, काय नाही काय नाही, भारी झाले.
हं. हा ना सरपंच. नाही सरपंच, कुटाने बंद, सुधारलो हो मी, आता सज्जन झालो.
नक्की ना?
हा नक्की नक्की.
चालते चालते, बरं झालं बाबा, असाच राहा रे बाबा, असाच राहा हा? म्हणजे माया डोक्याचा शीन कमी होईल.
बरं चालतंय. हा चालेल चालेल चालतंय, घ्या काळजी, येतो.
हा ओके ओके, बरं झालं बा, आईला गोळ्या सुधारला.
हा.
ए प्रेम, अरे इथं काय करतोय?
आहे ना दाजी. हो ते काय ना, ते एक जण जोडीदार भेटला होता, ते गावात गेला जरा, त्यासाठी थांबलो होतो.
अरे सकाळी 9 वाजता फोन केलाय तू, येतोय आता दुपारचे 2 वाजले. तुझ्या बहिणीने चक्कापुरी करून ठेवली ना, सगळा स्वयंपाक रेडी झालाय.
नाही तसं मी 9 वाजता आलोय, पण ते वाटतच त्या पाहुण्यांनी अडवलं आणि लईच आग्रह केला राव.
हा.
ते म्हणले मटनच खाऊ घालतो. आता चक्कापुरी कुठं मटन कुठं, म्हणलं मग जरा मटनच खाऊन जावा मग चक्कापुरी खावा म्हणून थांबलो होतो. आयला पण ते सकाळी गेले राव मटन आणायला, माझ्याकडून 700 रुपये घेऊन गेले, अजून नाही आलो राव. इथं उन्हातानाचं थांबलो इथंच मी.
तुझ्याकडून 700 रुपये घेऊन गेले?
हा ना, मला म्हणला घरी गेले की लगेच येतो.
कोण माणूस होता?
अहो ते तुमच्याच गावातलं नाही का ते, ते असं जरा बारीक आहे बघा, बारीक माणूस तो, जरा पिवळा शर्ट बिर्ट घालतो ते असं टी शर्ट.
मग बरोबर आहे. चला चला घरी, तुमच्या नशिबात काय मटण नाही, चक्कापुरीचे. चला.
असं कसं काय? अहो येत असेल तो लगेच, मला म्हणला लगेच येतो.
अरे तो काय येत नसतो, तुला बनवला त्यांनी, उल्लू बनवला.
काय म्हणजे?
अरे तो गोळ्या होता आमच्या गावातला.
गोळ्या होता म्हणजे काय बनवलं काय मला त्यांनी?
सांगतो सांगतो तुला रस्त्याने, चल.
अहो पण मी 700 रुपये दिलेत ना त्याला.
गेले विसर 700 रुपये आता, चल. गोळ्या म्हणतात त्याला, गोळ्या.
आईच्या गावात, आईला अवघडच काम आहे राव तुमचं गाव, खतरनाक दिसतंय. हा.